नमस्कार मित्रांनो, मी आता चाललोय, जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, रुद्र आणि गरवायला चाललाय, मासे गरवायला काडू वगैरे घेऊन. ॲक्च्युअली तो ब्लॉग होता नाचणी आणि भाताची शेतीबद्दल, तर तो ब्लॉग बघितला नसेल तर तो सुद्धा बघा. तर त्या व्हिडिओत ते जाताना पटकन लपत लपत जात होते. साला मला बघत लपत जातात, म्हणजे त्यांना माहिती आहे की मी व्हिडिओ काढणार, त्याच्यामुळे ते असं लपत जात होते. तर ती व्हिडिओसुद्धा बघा, त्यामध्ये सर्व डिटेल सांगितले, नाचणीची भाकरी, भाकरीची भाकरी, नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी वगैरे वगैरे. तर अशा प्रकारे आता आमच्याकडे ते रुद्रचे आता व्हिडिओ काढतोय. मासे गरवायला आले ते रुद्र आणि पियुष. तर आमच्याकडे मोस्टली दोन मुशा आहेत, तर मला वाटतं ह्या मुशीवर तर दिसत नाही आहेत ते. तर आपण थोडक्यात इथपर्यंत जाऊया पुढे, जरा इथून व्ह्यू दाखवूया, त्याच्यानंतर ते तिकडे दिसत आहेत का बघूया, कारण मोठे मासे आहेत ना त्या खालच्या मुशीत आहेत, तर डॅम शुअर ते पोरं तिकडेच असणार आहेत. जर ते असले मग समजून जा की आपली किती पहिचान आहे गावची. हो हो हो, ते बघा तिकडेच आहेत दोघं जण. तर मला वाटलेलंच. आणि हे आता थोडंसं वाईड अँगल दाखवूया, म्हणजे जरा अजून मस्त दिसेल. तर हे बघा, हे असं वाईड अँगल आहे, वाट आहे, वाटेच्या मधून मस्त पाणी वाहत चाललंय, साईडून दोन्ही साईडून दुर्वा आहेत. तर अशा प्रकारे आहे हे कोकणातलं दृश्य. आणि ते आहेत भाताच्या बांधावर असणारे भेंडेचे फुलं झाडं, फुलं झाडं नाही आहेत ॲक्च्युली, ते फळं झाडं आहेत. वाय फुल झाडं not because त्याला फळ सुद्धा येतं, फुल सुद्धा येतं. तर ते असं भाजीचं झाड आहे भेंड्याची, तर मस्त हे लावले शेंड्याला, बांधाला. साला फ्लो फ्लो मध्ये काय बोलतोय, कुठे बोलतोय. अरे ती पोरा गेली कुठे तिच्या मारी टोपी. आता इकडंच जातो मी, पण ते इकडं ते मुशी तिथं मध्ये आहे सेंटरला. जर तुम्ही माझे ब्लॉग नेहमी बघत असाल तर तुम्हाला सर्व माहीत असेल. तर त्यामध्ये सेंटरला आहे, जसे की ही मुशीमध्ये सेंटरला आहे. हे बघा, अशी मुशी म्हणजे काय, जस्ट दोन मोठ्या बांधांच्या मधून पाणी पास होण्याची जागा, त्याला आम्ही मुशी असं बोलतो. इकडे माणसं कपडे सुद्धा धुतात. हे बघा पाणी किती भारी आहे, स्वच्छ निवाळ एकदम. तर इकडून असं हे पास होतं. आणि ह्याच्यापेक्षा ती खालची मुशी बघाल ना तर भाई ती तर ऑसम आहे, ऑसम. तर आपण तिकडेच चाललोय आता. तर आता गणपती पण येत आहेत, तर गणपती विसर्जन करण्याची हीच आमची जागा. इथून असे मस्त सिस्टमॅटिक पद्धतीने गणपती जातात, वन बाय वन, दोन्ही साईडून मस्त की दुर्वा आहेत. आणि प्लस इकडे शेतजमीन. अरे पोरं बघा, त्यांच्या मारी टोपीत इकडंच पोरं येत आहेत. तर बघूया काय त्यांचा प्लॅन केला तर त्याचा इंट्रोडक्शन घेऊया. मला वाटतं रुद्र लाजणार आहे, मागं सुद्धा फिरल, बट नाही फिरला नाही पाहिजे. अरे रुद्रा, तुझ्या मारी टोपी, तुला यायला काय लाज वाटते काय? आता आलाय तो, मागं फिरायला बघत होता, आता छत्री तोंडावर गेला. रुद्रा, रुद्रा एक मिनिट थांब, मी काय म्हणतो, मला जरा इंट्रोडक्शन दे. थांबा, जायचं नाही कुठे तू. मी काय म्हणतो, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, कुठे मासे पकडत होतात ना, मग ते काढू कुठे आहेत, मग पकडा, घरी कुठे आहे, कुठे दाखव दाखव. अच्छा असे आहे काय, ओके ओके, दाखवतो, दाखवू शकतोस तू घरी, दाखव ना. ठीक आहे ठीक आहे, चालेल, हरकत नाही, दाखवतोस, ठीक आहे चालेल. ही बघा अशी घरी. मग मासे पकडलेस की नाही तू? का नाही पकडलेस? अच्छा बरं ठीक आहे. म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे की पाऊस, थांब जरा, थोबडा दाखव ना. चल चल तुम्ही व्हा पुढे व्हा.
तर हळूहळू चल. तर त्याचं म्हणणं सुद्धा बरोबर आहे, कारण की पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे माशांना कळत नाही आणि आपल्याला मासे पकडण्यासाठी सुद्धा ते असं आपल्याला सफिशियंट जमत नाही ते. त्याच्यामुळे तो बोलतोय की आता हौर आलाय, हौर इन the sense की पाणी खूप प्रमाणात आलंय. तर तो बोलतो आता आम्ही नाही पकडत, आम्ही जातो आता. तो इथे सुद्धा घरी टाकून प्रयत्न करेल पकडण्याचा, मासे पकडण्याचा. तर हे काय युनिक कंटेंट मस्तपैकी. तर हा आपला आला दादा आलेला आहे. ए रुद्र नाही पकडत नाही ना? ठीक आहे चालेल.
मजा यायची रे मुशीमध्ये.
काय करताय भाई साहेब तुम्ही?
पहिल्या मुशीमध्ये आम्ही आंघोळ करायचो, एवढं असं मोठं वाटायचं.
हा ना,
पहिलं रावण पण एवढा मोठा होता, आता कमी झाले.
हा तेच लोक शेतीने भात वाढवला ना रे, काय मजा यायची नाही ते.
लोकांमध्ये गर्दी किती असायची.
हा, आता पण धुतात.
आणि ते बलून नाही का आपला साबणाचा बलून, तो असं सोडायला खूप मजा यायची.
हाय हाय हाय, ते काय मजा असायची ना यार.
आता तो बलून तिकडे जायचं ना वरती.
म्हणजे जरा ते जरा एक्सप्लेन करा, म्हणजे बलून म्हणजे काय कळलं नाही मला.
अरे बलून म्हणजे काय माहिती काय, आपण कपडे धुवायला साबण वापरतो ना, त्या हाताला फेस येतो.
हा हा बरोबर. हा
मग ते फेस आल्यानंतर जे आतून असं गेल्यानंतर एक लेअर, हा बुडबुडा, बुडबुडा तो असा काढला ना, असा करून असा काढला ना, आणि कलरफुल कलर, एकदम कलरफुल असतो.
अच्छा अच्छा, तो बुडबुडा, हा हा तो फुगा फुगा, हा तो फुगा का? हा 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 अच्छा अच्छा, हा
आणि इथून सोडलाच ना तो बघायला एवढा भारी वाटायचा ना, सगळ्यात जो मोठा लांब जाईल.
हा हा. आणि I think मला वाटतं त्याच्यामध्ये सप्तरंग दिसत असतील ना रे, ते ह्याच्यामुळे खतरनाक खतरनाक, कारण का तो पाण्याचा असतो ना, तर पाण्यामध्ये सूर्यकिरण रिफ्लेक्ट झालं की ते सूर्यकिरण तयार होतं, ते तर तुम्हाला माहित.
एक्झॅक्टली. हा पहिली मजा होती माहिती आहे का, इथे कपडे एवढे धुवायला एवढे लोक असायचे, लोक लाईन मध्ये थांबायचे माहिती आहे का, एवढी गर्दी.
एवढी गर्दी असायची ना, आणि हिच्यापेक्षा तिथं जास्त गर्दी असेल ना आता, तिकडे मोठी मुश आहे ती.
हा तिथे पण आहे, त्या ठिकाणी पण तिथं पाण्यासमोर आहे, तिथं चांगलं आहे त्यापेक्षा पण असं आहे.
हा ना,
हे का लोकांचे पात्रे काय
हा इकडे कपडे वगैरे धुतात.
एवढा पडली.
ए रुद्र, तू मासे आज काल आला होतास, मासे पकडलेस का कधी? पकडलेस ना? मग घरात असतील ना? मी घरी आलो तर नक्की व्हिडिओ काढे ना. चालेल. तर त्याने तू पण पकडलेस ना? हे बघा, ही पोरं अशा प्रकारे मासे वगैरे पकडतात. तर मोठे मोठे मासे असतात इकडे. तर त्या रुद्राने पकडले, तर नक्की वेळ मिळाला तर त्याच्या घरी जाईन आणि मासे व्हिडिओ काढेन मी. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, हॅशटॅग कोकणातल्या real video. This is Kokani Mharkya and हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर तुम्हाला थोडक्यात सांगितलं की कोकणातली पोरं मासे कसे पकडतात मुशीवरती, हे बघा असे आलेत. तर पाऊस जास्त असल्या कारणाने ते पकडू शकत नाहीयेत आणि मासे गावणारही नाहीयेत. सो अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्याच्यानंतरचा जो ब्लॉग असेल तो असेल रुद्रच्या घरी जातो मी, आणि त्याने काल मासे पकडलेत. काल पाऊस जरा कमी होता त्याच्यामुळे मासे त्याने पकडलेत, तर त्याची व्हिडिओ काढायला नक्की जाईल. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. ॲक्च्युअली तुम्ही माझे जर जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत आहे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रमोशन करतोय. स्वतःचं प्रमोशन स्वतः करायला काय द्यात भाई. आणि कसं माहिती आहे का, मी असं मुद्दाम सांगतोय कारण का आता आपल्या चॅनलला जवळजवळ 1 वर्ष होणार आहे आणि चॅनलची ग्रोथ एवढ्या खतरनाक प्रकारे चालली आहे. तर मी पेमेंट वगैरे एक्सप्लोज करणार आहे लवकरच. आणि त्याच बरंच काय सांगण्यासारखं म्हणजे चांगल्या गोष्टी झाल्यात, काही वाईट गोष्टी झाल्यात. ए बाबा, ए, अल्बा झाला, अल्बा झाला, अल्बा झाला असता छत्रीचा. ॲक्च्युली अल्बा म्हणजे काय माहिती आहे का, आता वारा आल्याच्या नंतर छत्री अशी उलटी होते आणि मी करून दाखवू शकतो, पण नको, नवीन छत्री आहे. तर मला तुम्हाला बरंच काही सांगायचं आहे, बट काय बोलतोय
माणूस मी आहे इकडे. छत्रीवाला माणूस मी आहे, माझी छत्री आहे तिथं. सोडलीस ना मला घेऊन जायचंय, मला रिटर्न पुण्याला जायचंय.
तुम्हाला आता बोललो ना, छत्रीनं दादाची छत्री आहे, तर अल्बा केला असता, अल्बा केला असता छत्रीचं थोडंफार नुकसान होतं, त्याच्यामुळे मी नाही करून दाखवू शकत. तर अशा प्रकारे कोकणातलं हे वातावरण आहे मस्तपैकी, एकदम वारा सुटला आहे आणि तुम्ही नेचर तर बघताय समोर.
वा वा वा.